श्रावण महिन्यात येणारी पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात येणारी नागपंचमी आणि नागोबाचा उपवास. तर श्रावण महिना खूप म्हणजे पवित्र मानला जातो. सगळेच महिने तसे पवित्र, पण श्रावण महिना म्हणलं की जरा जास्तच हे होतं, कारण या दिवसात किती म्हणजे हे असतं बघा, वातावरण पण शांत असतं, छान वाटतं. आणि ही नागपंचमी नागोबाचा उपवास, तुम्हा सर्वांना नागोबाच्या उपवासाच्या नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. तर बघा आज गावाकडं म्हणलं की हे असं असतं, बाकीच्या कामांमुळं काही म्हणजे सगळी कामं वेळेवर होणं हे म्हणजे होत नाही. तर बघा आयुष आणि कृतिकाने काल काय केलेली साफसफाई काय राहिलेली मी आता आज करते. पहिली कसं सारवणाचं घर असायचं, इकडं गावाकडं म्हणायचे त्या दिवशी सारवायचं नाही का तर नागोबाच्या तोंडात शेण जातं आणि काय होतं केस पण विंचरायचे नाहीत ताई बोलल्या, त्यामुळे मी पण आता काय विचारणार नाही. आता बरीच कामं आवरायची आहेत. मीठ टाकून थोडंसं पाण्यात फरशी पुसून घेतली का तर मुंग्या माशा होत नाही तेवढ्या. गावाकडं म्हणलं की दूध असतं, म्हणजे गाया वगैरे असतात, दूध असतं, त्यामुळं माशांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं असं करावं लागतं. आता इथं बघा नाग नरसोबा आता पुजायचा अगोदर, नंतरच वारुळाला जायचं. माझ्या लक्षात नव्हतं काल आदल्या दिवशी नाग नरसोबा म्हणजे आणायचं विसरून गेले, त्यामुळे यायला जरासा उशीर झाला. एवढा पण काही नाही उशीर झालेला, पण गावाकडं म्हणलं की कुणाला शेतात जायचं असतं, कुणाला को म्हणजे असं बऱ्याच महिलांना अशी बरेच कामं असतात, त्यामुळं एकत्र वाळू वारूळ म्हणजे पुजायला सगळ्यांना भारी वाटतं आणि खूप मजा येते एकत्र वारुळाला जाणं पण. तर आता बघू किती आता जशा येतील तसं आता आवरून घ्यायचं सगळ्यांनी. आता पहिला नागनरसोबा आता पूजून घेते इथं. आत्यांनी घरातल्या देवांची कुलदैवतांची पूजा केलेली आहे सगळी. आणि इथं आता मी नागदेव म्हणजे नागनरसोबाची पूजा करते. सगळं असतं म्हणजे नागदेवता, नरसिंह आणि जिवत्या, बुध यांची सगळ्यांची आता पूजा करायची, नंतर वारुळाला जायचं. आता इथं चिकट टेपने चिकटवलं. पहिली जुनी आठवण एक झाली, आमची आजी आई वारुळाला जायच्या, त्यांच्याबरोबर फक्त म्हणजे आप आपण आय टीत जायचो असं म्हणजे आठवतं पहिलं जुनी जुनं म्हणजे आपण काम करायला नको म्हणायचो, हां म्हणजे सगळं आयत्यावर असायचं. आता सगळं स्वतः करावं लागतं. आता इथं सगळं मी तयारी केलेली आहे. आणि ही बघा आम्हाला आमच्या इथले एक प्रति प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांनी आम्हा सगळ्यांना हे गुढीपाडव्याचं गिफ्ट दिलेलं आहे बघा, तामण आणि हा पेला, म्हणजे पंचपाळा पण असं याचं आहे बघा, थांबा तुम्हाला दाखवते. पितळेचंच आहे, खूप जड आहे. आणि इथं तामण म्हणजे असं हे पण दिलेलं आहे, त्यात तो चमचा आता माझ्या तोंडात येणार लगेच, त्याला काय म्हणतात त्या चमच्याला ते. आणि आता तोच मी इथं ग्लास मी आज का काढते, म्हणजे नागदेवतेला दूध देण्यासाठी. आणि आता पूजा करून घेते. आता तिकडं आमच्या ताई काकी त्यांचं पण आवरतं आहे, त्या पण मग बोलल्या की तू पण तुझं आवरून घे पटकन, आपण म्हणजे वारुळाला जाऊ. आणि आमच्या आत्या म्हणजे त्या तिघी जावा जावा माझ्या सासा, त्यांच्यात मी एकटीच असते, म्हणजे बाकीच्या जावा आहेत पण बाहेर आहेत आणि त्यांच्यात मी एकटीच असते बघा. माझे पण लाड होतात त्यांच्याकडून आणि मला पण त्यांच्याकडून शिकायला मिळतं असं म्हणजे जुन्या काय अशा चाली रूढी, आणि भारी वाटतं खरं. जुनी माणसं पण अशी म्हणजे भारी असतात बघा. त्यां आणि मला म्हणजे त्यांच्याकडून जे मिळतं ना ज्ञा ज्ञान ते पण चांगलं असतं. आम्ही सगळे असं आनंदाने सगळे एकत्र सण असे साजरे करतो. आणि जी येणारी मज्जा जी असते ना ती खरंच खूप एकटं जे करण्यात ज्या मिळत नाही ते सगळ्यांबरोबर सोबत करण्यात खूप आनंद मिळतो. आता बघा आता पोरी येतील का नाही माहीत नाही, आता कॉ कॉलेज भरली त्यामुळे आता पोरी कॉलेजमध्ये जाणार, कारण उशीर झालेला आहे. आणि उशीर झाला म्हणलं की पो पोरींचं कसं असतं म्हणजे कॉलेज कॉलेजला वेळेवर जावं लागतं, त्यामुळं आता मला इथं काही लाल फुलं मिळालीच नाही तर त्यामुळं मी फक्त पांढरी फुलं आणली. जा म्हणजे कसं असतं, देवानेच तर दिलेलं आपल्याला सगळं असतं, जे आपण देवाला अर्पण करतो ते देवानेच दिलेलं असतं, त्यामुळं देवसुद्धा आपला आनंदाने मानून घेतो. कारण आप देवाला फक्त काय हवं असतं, देवाकडं तर सगळं असतं, देवाला फक्त आपली निस्वार्थपणे केलेली सेवा आणि निस्वार्थपणे केलेली भक्ती हीच तर देवाला हवं असतं. आणि तेवढं मात्र नक्की आहे की म्हणजे लहानपणापासून अगदी म्हणजे मला खूप देवांचं असं वेड आहे. मी जरी नॉनव्हेज जरी खात असले तरी मला खूप म्हणजे आवड आहे देवांची. माझं मी एकटी जरी असले तरी मी जास्त करून असं बाकीचं काही नाही, पण नामस्मरण मात्र नक्कीच करत राहते. विठ्ठल म्हणजे माझा विठ्ठल, तो माझ्या खूप माझ्या हृदया हृदयात आहे बघा, कारण अगदी दोन वर्षाचे असल्यापासून <laughs> मी त्यांचं म्हणजे हे करते, नामस्मरण करते. तर इथं बघा आता आम्ही वारुळाला निघालो. आता माझ्या निम्म्याला ह्या तर काही वाऱ्याने उडून गेल्या, पण गावाकडं तसं नसतं. ताई काकी बोलल्या आहेत आमच्याकडं पण. आता इथं आलो वारुळाला, वारुळ पण जवळच आहे अगदी आमच्या जवळच. आता बऱ्याच बायका येणार होत्या पण उशीर झाला होता, त्यामुळं बायका पण अजून कोणी आल्या नव्हत्या. त्यामुळं आता आम्ही तिघी चौघी चालू. आता ह्या आमच्या तिघी सासा आत्या येत आहेत अजून मागून. आता आम्ही इथं पूजा करून घेतो. आता आमच्याकडे इकडं बघा अशी पाच दगडी घ्यायची, धुवून घ्यायची आणि नंतर मग हळदी कुंकू व्हायचं, सगळी पूजा करायची. आणि ताई बोलल्या की केस पण विंचरायचे नाही तर वारुळावरून येऊ येईपर्यंत.
तर मग आता मग मी पण नाही केस कुणीच आम्ही विंचरली नाहीत, वारुळावरून गेल्यावरच केस विंचरायची, कारण चाल जुन्या जे चालीरूढी जे असतात ते ऐकावं लागतं. आणि ह्या बघा तीन सासा माझ्या, त्यांच्या पुढं मला काय पुढं जाताच येत नाही बघा, कारण आहे ना त्यांच्या बघा एकट्या या एकटीच मी त्यांच्या कचाट्यात सापडते, त्यामुळे मला त्यांचं ऐकावंच लागतं. आणि जाऊ दे, मी पण ऐकते. कसं असतं एकमेकांचं मन राखणं किंवा मोठ्यांचं मानपान राखणं हे आपलं कर्तव्यच आहे, म्हणजे हेच मला वाटतं. पण एवढं मात्र मी इथं बघा आता आम्ही काय करतो, म्हणजे ना अशा काही भाषा म्हणजे बऱ्याच वाईट पण अशा घटना झालेल्या आहेत की आपण ज्यावेळेस वारुळाच्या बोळात बघा दूध ओततो, काय काय वेळेस खरंच नागदेवता बाहेर आलेली असते आणि नसेल तरी नागदेवतेला का म्हणून आपण उगीच त्रास दे द्यायचा नाही का, म्हणून मी इथं वाटीत दूध ठेवतो आम्ही तिथं. आणि जर नागदेवतेची इच्छा असेल तर नागदेवता येऊन पिऊन जाईल, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन पिऊनच जाईल हे मला वाटतं. आणि आता बघा आता आमची सगळ्यांची आता पूजा झाली, सगळ्यांनी एकमेकांचे हे केलंय, म्हणजे जे सगळं व्यवस्थित सगळं असं करायचं आणि खूप भारी वाटतं सगळ्यांबरोबर अशी प-, पूजा करायला. आणि ह्या माझ्या सासा बघा, आम्ही खूप असे फ्रेंडली आहोत, असं नाही की सासा आहेत म्हणून असं काय नाही, आम्ही सगळं एकमेकींशी असं शेअर करतो, त्यामुळे खूप भारी वाटतं. आता चला निघालो. <laughs>
चला आमच्या आत्यान त्यात आमचा फोटो घे, त्यांना पण घेतलंय बघा. का आम्ही सगळ्यांनी आता पूजा झाली आमची वारुळाची, आता घरी निघालो. <laughs> चला
आता जवळच आहे, आता घरची कामं पण आवरायच्यात बरी, गावाकडं म्हणलं की घरची कामं बरीच असतात बघा, म्हणजे गायांचं वगैरे.
बघा सासांचं असं ऐक ऐकावं लागतं. तीन सास आहेत, त्या तीन सासांच्यात मी एकटीच या, मला त्यामुळे तीन सासांचं सगळं ऐकावं लागतंय.
आमच्या ताई काकी पण खूप कॉमेडी आहेत.
तीन सासांचं ऐकून ताई म्हणतात सुना वाळून गेल्या.
बघा आता त्यांचं गाणं चालू आहे.
आता आमच्या ताई बघा काय म्हणतात. <laughs>
<laughs>
म्हणून म्हातारी कशी उड्या मारती.
बघा आमच्या ताई म्हणतात मला पाच सून आहेत, त्यामुळे बघा आमची मी म्हातारी कशी उड्या मारते.
बघा बघा त्यांना एक सून मिळाली फक्त हाताखाली म्हणून असं करतात बघा.
<laughs> मजेशीर आहेत बरं का, पण आमच्या ह्या तिन्ही पण सासा बघा लय मला भारी सांभाळतात, माया लावतात, लय भारी.
<laughs> कॉमेडी आहेत बरं का, खूप भरपूर छान आहेत, फ्रेंडली एकदम आम्ही असतो.
तर जावा जावा ह्या तिघी.
काही झालं कार्यक्रम असो किंवा काही असो आम्ही एकत्रच असतो सतत, असं असतं.
<laughs> चला.
आता इथं बघा आत्यांनी पण सकाळची पूजा केलेली, छान केलेली त्यांनी पण सगळी व्यवस्थित पूजा, त्यांच्याकडेच असते पूजा. आता इथं बघा शाबूस तांदूळ माझ्या काही लक्षातच नव्हतं, म्हणजे मला वाटलं आहे बरणीत बघितलं तर थोडंसंच होतं. आता आमच्या चौघींना उपवास, मग आता काय केलं बटाटा मी जास्त घेतलाय बघा इथं, मला मोठे मोठे तीन बटाटे घेतलेत. आणि ऑलरेडी मी एरीवारी पण मी जास्त म्हणजे मी शाबू खातच नाही, माझा गुरुवारचा उपवास असतो, मी बटाटाच करते हिरव्या म्हणजे मिरचीचा सुक्का आणि थो थोडीशी हिरवी मिरची टाकून परतून घेते, कारण शाबूने खूप त्रास होतो, खूप शाबू पचायला जड असतो त्यामुळं.
आता इथं बघा, आता बटाटा धुवून चिरून टाकला, परतायला बारीक गॅस केलाय. आता इकडं आली गायांच्याकडं. गायांना काय माहिती आहे बिचाऱ्यांना की यांचं सण वार काय, ह्या मनुष्यांचं प्रा ह्यांचं त्या बिचाऱ्या आपल्या वाट बघत बसलेल्या किती वेळचं. आणि मला पण खूप वाईट वाटत होतं, पण बटाटा पण मी टाकणार नव्हते, नंतरच करणार होते, कारण मला जमतं उपवासाचं निरंकार जरी असलं तरी, पण आमच्या आत्यांना नाही जमत, त्यांना गोळी खायची होती, त्यांना पण आता उशीर झाला होता, कारण बारा वाजल्या होत्या. आणि गायांना पण आता उशीर झाला होता पाण्याला, त्यांची पण वाट बघण्याची आता म्हणजे कॅपॅसिटी संपली होती गायांची पण, कारण पेंड असते सकाळची गोळी पेंड, त्यामुळं त्यांना पण ताण लागते. आणि आमच्या गायांचं द- दूध आहे ना, तुम्हाला सांगते मी, म्हणजे ना थोडंच देतात. तुम्हाला वाटत असेल गाया खराब काय आहेत, तर गायांना आम्ही दुसरं असं काही चा चारत नाही. कोण कोण असं म्हणजे जास्त दूध निघण्यासाठी बघा बारली चारतं, तर कोण कोण हे पण चारतं, म्हणजे क कसल्या अशा पावडरी चारतं, म्हणजे किती म्हणजे आम्हाला पण सांगतात काही लोक की हे चार ती चार चारा, पण आम्ही काही चारत नाही तसं, का तर वास मारतं आणि गायांना बारली न्याने पण म्हणजे त्रास होतो. कोण कोण बोलतं की असं कॅन्सरवर पण म्हणजे गायांना कॅन्सर पण होतात बघा त्यांनी. आणि मग कशाला आपण न दूध व्यवसाय व्यापारी म्हणजे हे आपण दूध उत्पादक आहे, मग कशाला आपली जशी मुलं खा खातात म्हणजे दूध म्हणा काय म्हणा, तसं जे विकत घेणारे असतात ते सुद्धा लहान बाळांना देतात. मग दुसरं कुणी काही करू पण आपल्या हातून तर ते पाप करायचं नाही, म्हणून जास्त काय मी दुधाच्या नादी लागत नाही, तसलं मी काही चारत नाही. फक्त तुम्हाला सांगते, नंदन पशुखाद्य जे गोळीपेंड आहे ना तेवढंच चारायचं, भलं कमी दूध निघो. तुम्हाला सांगते, आमचं जे दूध जे निघतं ना पूर्ण सगळं आहे ना डेअरीला थोडंसंच जातं, सगळं रतेबालाच जातं, काय काय वेळेस तर पुरतसुद्धा नाही, एवढं अशी म्हणजे परिस्थिती होते. कारण सगळी बोलतात तुमचं दूध अतिशय चविष्ट लागतं, वास येत नाही कुठं काही नाही, त्यामुळं लोकांना आहे ना आमचंच दूध आवडतं. तर आमच्या गायांचं तर माझी एक मैत्रीण आहे बघा, आत्ता सध्या ती लांब राहायला गेली आहे तीन किलोमीटर अंतरावर. तिने तिथून आता जवळ म्हणून तिने तिथून रतीब सुरू केला, एकच दिवस तिने घेतलं, पण म्हणली खाऊ वाटाना, नाही म्हणली ती इकडूनच नेते माझ्यापासूनच तीन किलोमीटर येऊन तिचे मिस्टर दूध घेऊन जातात बघा. कारण सगळे म्हणजे जे आमच्या इथून जे सगळे रतीबवाले लांबून लांबून येतात, दोन दोन किलोमीटर तीन तीन किलोमीटरवरून कोण कोण दूध न्यायला येतं, सगळे बोलतात की तुमच्या म्हणजे गायांसारखं दूधच नाही. आणि आम्ही एक पाण्याचा टिपकासुद्धा म्हणजे दुधात रतिबाला जे देतो ना त्यात एक टिपकासुद्धा पाण्याचा घालत नाही, का तर पाण्याचा पैसा पाण्यावरच जातो, कशासाठी आपण ते पाप करायचं, म्हणून तसलं काहीच करत नाही. जे जे आपल्याला नशिबात असतं तेच आपल्याला मिळत असतं, कारण दुसऱ्याचं आपण जास्त हिसकावून घेऊन किंवा चोरीला बाडी करून घेऊन ते आपल्याला काही म्हणजे पचनी पडत नाही. जे आपल्याला कष्टाचं असतं ते कधी ना कधी आपल्याला उपयोगी येतं आणि मनापासून आपल्याला समाधान एक मिळतं की खरंच म्हणजे आपण खरं म्हणजे प्रामाणिक तर आपल्या मनाला तर आहोत ना, आणि देवाला एक माहिती असतं हे प्रामाणिक आहे एवढंच फक्त असतं.
तर आता बघा शेळ्यांना पण उशीर झाला होता, त्यांना दिले आता सोडून, आता लांब हाकून दिले. आता चारीला गवत असल्यामुळं चरून येतील बघा, फुगल्याशिवाय काय घरी माघारी नाही यायच्या नाहीत. आणि इथं बघा आता क आता आमच्या इथल्या पण काही बघा ज्या आल्या तर बरं का आता बायका परत वारुळासाठी. आमच्या काकू आलेल्या आहेत, दुसऱ्या एक ताई इथं. आता बऱ्याच दिवसातनं बघा मला हे फुलपाखरू दिसलं काळ्या कलरचं. आम्ही लहान असताना एवढे फुलपाखरू असायचे काय सांगू, भरपूर असायचे. कारण आमच्या आईवडिलांची पण शेती शेतीच होती, त्यामुळे भरपूर फ फुलपाखरं असायचे. किती आम्ही त्यांना त्रास द्यायचो आठवतं बरं का, त्यांना घेऊन धरायचो, उडवायचो. पण आता कुठं एवढे भेटत नाही. आणि आता एवढं वारं सुटलं आहे की प प्रमाणाच्या बाहेरच ल खूपच वारं सुटलेलं आहे. आणि एवढं वारं सुटलं आहे की बाहेरसुद्धा निघायचे म्हणजे हे झाले. आता घरात आले तर बघा आता बटाटा सगळा कर करपल्याच्या ह्याच्यात म्हणजे मार्गावरच होता. आता तोपर्यंत कसा बसा वाचला त्यातून, कारण बराच वेळ बाहेर गेला होता. पण मी गॅ गॅस बारीक केला होता. आता हिरव्या मिरचीची खिचडी, आता पोरी बोलतात मम्मीची खिचडी खायची म्हणजे खूप तक तिखट असते. आता खिचडी परतून झाली. आता पहिलं वारुळाला नैवेद्य दाखवायचा खिचडीचा, म्हणजे मग आपल्याला खिचडी खायला मोकळं. चला आता भूक पण लागली, आता साडेबारा झाल्या. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुमच्या इकडं कशी नाग नागोबाची पूजा करतात ते पण मला सांगा.